शुभ सकाळ सर्वांना. तुम्ही पाहिलंच असेल, आजी आजोबा आणि नातवांचं ट्रेनिंग चालू आहे. तर मी निघालेले आहे शेताला. वडील गेलेले आहेत लवकर आठ वाजताच. मजूर आहेत ज्वारी काढायला. तर हे मिस्टर आलेले आहेत, पण ते काकूंकडे गेलेले आहेत. त्यामुळे आता आम्ही पायी चालत निघालेलो आहे. कोणाची तर गाडी भेटली तर गाडीवरून जाईन. आणि हे जी घरं दिसत आहेत हे चुलत भावांचे आहेत. जातानाच आईच्या घराच्या जवळच आहेत. तर मी आलेले आहे आता शेतात. मागे मी तुम्हाला दाखवलं होतं, ह्या शेतामध्ये इथे पेरणी केलेली होती, सा उगवलं सुद्धा नव्हतं. मला वाटतं दीड एक महिना झाला असेल. आता हे पीक किती वरती आलेलं आहे बघा, हिरवगार दिसत आहे. आणि गहू पण मी तुम्हाला दाखवला होता, वडिलांचा एका साईडला, चुलत्यांचा एका साईडला. तर काही गव्हांच्या काढण्या झालेल्या आहेत, काही गव्हांच्या काढण्या चालू आहेत. तर वडिलांचा गहू काढून झालेला आहे, तुम्ही पाहिलाच असेल. आईने गहू आता घराच्या तिथं वाळायला ठेवलेला आहे. तर हे जे आहे वडिलांचं शेत आहे आणि हे ही गव्हाचं पीक काढून झालेलं आहे. आता मोठ्या मशनी आलेल्या आहेत, त्याच्यावरच हे गहू काढले जातात. कापणी वगैरे हा प्रकार आता खूप कमी झालेला आहे. बंद झालं काय मला माहित नाही. केवढं ऊन आहे ना. सकाळपासून एवढं काढलं का दोघींनी?
कधी आले?
मी काल आली.
होय.
हो हा, काय माहित आता काय झालं, सांडलं का काय. मी गाडीवर आली
अजून मला गेलंच नाही ते.
नाही म्हणून वाट बघितली ह्यांची.
पण मला अकरा बारा मी बाराला अकरा बारा दारे वाजता तर मग हातावर
ह्यांना फोन केला, गाडदारला गेले ते ना. हा, तर बघा मी आता आलेले आहे शेतात. आणि हे बघा ज्वारी किती वाजता आलाय हो दोघी? ह्या सांगतील तुम्हाला, ज्वारी काढायला आहेत.
आठ वाजता आठ वाजता
साडेआठ साडेआठ
सकाळी आठ वाजता आलेले आहेत बघा. आणि तिकडं पासून आता पेंड्याच म्हटलं तर किती पेंड्या काढल्या सांगता येईल का?
तरी सत्तर ऐंशी झाले असतील ना एक एक एक.
एकी न का?
हो.
होय का?
ऐंशी
बापरे. जेवण वगैरे कधी केलं होतं मग?
नाही.
अजून नाही जेवण केलं? कधी जेवणार मग?
एकला जातो सुटून.
अरे बापरे, म्हणजे जेवण न करता सकाळी आठ वाजता आले. बनवून तरी आलाय ना?
होय.
आता तुला करते ते.
आणि बघा शेतात कसं पाणी पिलं जातं.
पिये प्या. ठसका लागला असेल. असंच ना ग्रामीण जीवन असंच असतं ना, तांब्या ना का ग्लास, जसं असेल तसं पाणी प्यायचं. आणि दुसरी एक पद्धत असते, असं ते दाखवा ना, असं हात लावतो.
असं असं हो असं ते कळशावर
हा ते दाखवा, ते दाखवा, कारण मी पण पिली, पण आता तुम्हाला कॅमेरा मी दाखवेन मा, नाही तर तुम्हाला कॅमेरा हे करता येणार नाही.
कळशी हे होय ना
हा ते हात लावून काय आडता काय कुडता का?
कुडते ना असं असं
हा कुडते कुडते आणि पाणी प्यायचं. हा हे बघा, <laughs> त्यांना हसायला येत आहे, पण शेतकरी जीवन असंच असतं.
हसूनच जेवायचं.
हे बघा ऊन एवढं आहे ना आता बोलायलाच नको. मी खूप असं एवढं चालले, ह्या टावर पासून मी चालत आले बघा, फक्त ह्या टावर पासून, तरी मी असं थकल्यासारखी झाली कारण खूप ऊन आहे. पण दाखवणार होते मी. पेंड्या बांधल्या नाहीयेत, नुसतंच फक्त काढलंय का?
हो.
हा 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 मग बांधलं का नाही बरं? आवाज सोडला असेल तिथं, कोणा गाड्या येते ना सारख्या.
आता जाईल वर हा.
हो हो <laughs> कॅन कोयती ती का ऊस तोडायची?
होय ते हो.
हा हा हा
असल्या अवतारात हा.
हा असंच हे उलट कोयत्याने तोडत आहेत आणि पातळ आहे त्यामुळे तुम्हाला सोपं जाते का तोडायला?
हा पाताळ्या म्हणजे एवढं झालं ना तर ते बी लय होत.
हा हा ज्वारीचं पीक आहे ना हे थोडं पातळ झालेलं आहे बरं का, पण कणीस वगैरे चांगली भरलेली आहेत. हे बघा जवळून दाखवते, हे बघा किती दाणे हे झालेले आहेत असे. आता ह्यातून बघू जर कवळी कणसं आम्हाला भेटली हुरडा, हुरडा करायला तर हुरडा करणार आहे, हवळा भाजणार आहे, ते पण तुम्हाला दाखवते. तर दोघी ताई आहेत, काकू म्हणते मी आमच्या इकडच्या माहेरचं म्हटल्यावर काकू. तर ह्या दोन काकू सकाळी लवकर आठ वाजता ज्वारी काढायला आलेले आहेत. आता वाजलेले आहेत किती, मला वाटते साडेबारा झाले असतील ना हो, का बारा?
काय माहित आमच्याकडे
मग तुम्हाला तू आता एक पर्यंत तुम्ही म्हणता, तुमच्या कसं लक्षात येतं टायमिंग मग?
मला माहित आहे.
होय का? मामांच्याकडे आमच्या घड्याळ, हो मामाच्या हातात घड्याळ आहे.
आमचा जास्त पण आज राहिलाय घरी.
नाश्ता तरी केलाय का तुम्ही?
हम्म, उपास आहे आज.
होय का? मग उपाशी काम करताय?
हो.
बापरे. हे बघा इकडं सगळं ज्वारीचं पीक आहे आणि आमची मातोश्री आली बघा, कुठे दिसते का? आणि मी गाडीवरून पुढे आली, तुला गाडी हे बघ तोडलं.
जमा काय झालं? शेतकऱ्याची मुलगी आहे.
मग
शेतकऱ्याची मुलगी आहे, जमा काय झालं?
शेतकऱ्याला द्या पाहिजे.
मग काय नेहमी राहिली नुसती.
कशी शेती करायची ते कळले.
हा.
रात्री बाजारात बसून काटा हलवून मिरच्या विकल्या.
होय, आलती का? बाजारला आलती का? मग भारी काम आहे.
साताऱ्यात आली ती डायरेक्ट बाजारातच आली.
बघा, एक पेंडी तोडली. जरा आता मी बांधून दाखवते, मला जमते का बघू.
सारी माणसं हसते ती बाजारात बसल्यावर.
तिकडं इकडं तोंड करून बांधायची म्हणजे चवत.
होय का?
हा.
वरती तोंड करून.
कसं बांधणार? तीन तीन ताट लागतात ते बांधायला.
तीन चार घेतली तरी चालते.
तीन दोन कसे दिसत आता. तिकडं, हा तिकडं घ्यायचा पलीकडं.
ए तुझ्याकडं घे, तुझ्याकडं हंग तशी घे तुझ्याकडं खाली वर तळा.
हा ग तसा. हा, आणि त्याच्यावर पाय द्यायचा त्या शेंड्यावर.
हा पाय दे एक वर.
बरोबर.
शेंड्याव पाय दे शेंड्याव.
हा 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 शेंड्या, ते शेंड नाही फिरवायचा,
कुठल्या शेंड्यावर?
मग होय का?
बुडकाच फिरवायचा. जमा
तुटणार आता ते, तुटणार आता, तुटणार ते.
बांधायचं. ती सुकली नाही ते ना अजून ताट.
ते ते.
हे बघा. तर मी प्रयत्न केला थोडासा पेंडी बांधण्याचा, ज्वारी तोडण्याचा, आणि ह्या काकूनी मग पेंडी बांधून दाखवली आणि त्याच्यानंतर मग मी सगळ्यांना भलरी गीत म्हणायला लावलं. तर चला ऐकूया. आणा करा सुरू.
दगडाचा गाडा माझे गडा गडा म्हणाय पुरीनं लाजताय कशाला?
मला हे मामी म्हणा का मला म्हणायचं.
दगडाचा गाडा माझे गडा गडा
दगडाचा गाडा माझे घडा घडा,
सोनाराच्या आई गेला भलरी दादा.
सोनाराच्या आई गेला बलरी दादा,
सोनाराच्या आई गेला भलरी दादा.
सोनाराच्या आई गेला बलरी दादा,
सोनार गेला झोपी सोनारी न जागी.
सोनार गेला ज्योती सोनारी न जागी,
सोनार गेला झोपी सोनारी न जागी.
सोनार गेला ज्योती सोनारी न जागी,
जोडवी करू लाग्या भलरी दादा.
जुडवी करू लाग्या भलरी दादा.
जोडवी करू लागे आता भलरी दादा.
उडी करू लागे आता भलरी दादा.
दगडाचा गाडा वाजे गाडा गाडा.
दगडाचा गाडा वाजे गडा गडा.
दगडाचा गाडा वाजे गाडा गाडा.
दगडाचा गाडा वाजे गडा गडा.
कुंभाराच्या आळी गेला भलरी दादा.
कुंभाराच्या आळी गेला भलरी.
तर गावाकडचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भाग दोन पाहायला पण विसरू नका. तर ह्याच्यात भाग दोनमध्ये मी आमच्या येथील बंधारा, पाणी, नदी, आईचं शेड वगैरे आहे ते सर्व दाखवणार आहे. तर चला भेटू, बाय.